हाय यूट्यूब फॅमिली, सर्वांचं स्वागत आहे सविता ताईच्या चॅनलवर. तर कशा आहात सगळेजण? मस्त मजेमध्येच असतात. तर बघा, आज आम्ही आलो सविता ताईच्या घरी आणि सविता ताईले स्पेशल कांबळे दादा कडून. कावळे दादा कोण आहेत?
कावळे दादा कोण आहे आज बघा आज.
कावळे दादा भेटायला आले सविता ताईले पा.
कावळ्या दादा जेवू राहिले डपर डपर.
जेवण चाललंय कावळे दादा.
जेवण चालू आहे कावळे दादा.
कवट्या दादा, कवट्या.
इकडे आणा इकडे.
कवटे दादा नाही, पहिले कावळे दादा म्हटलं होतं ना तुम्ही?
हा, मी म्हणलं होतं.
हा, कावळे दादा जेवण करत आहेत आता. तर आम्ही सविताताईच्या घरी आलो. सविताताईने मस्त आम्हाला जेवण गिवण केलं बा, मटण गिटन, मटण पोळ्या.
माझ्या आवडीचं केलं बाबा मटण.
आज कावळ्या दादाच्या आवडीचं केलं, माझ्या आवडीचं काही केलं नाही मी सविताताईनं, कारण की मटण आवडत नाही मला जास्त, कावळ्या दादाला लय आवडते.
काल कावळे दादाच्या आवडीचं केलं आहे आज.
काय
आणि सर्वांना आज माझ्या
माझ्या लाईव्ह मध्ये नाही, ताईला काही एवढं येत नाही, म्हणजे असं ताईनं कधी ब्लॉग नाही काढले, तुम्ही समजून घ्या आता.
माझे ब्लॉग नाही काढलेलं मी.
हा,
ताईले साध्या सिंपल आहे, ताईले बोलताय नाही येत बरोबर.
तर आज प्रगती ताई आल्या आज माझ्या घरी, तर खूप खुश आहे मी आणि धन्यवाद त्यांचा, भेटायला आले मला आज.
ताई एवढं साधं सिंपल आहे.
आणि त्याचं पण चॅनल आहे ना तर यूट्यूबवर, तर आज दोघे व्हिडिओ पण काढले आहेत.
तर आज आम्ही दोघी, हा,
नक्की चॅनलवर जा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पण पहा.
तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा नक्की कमेंट करून, लाईक करा, सबस्क्राईब पण करा.
आणि आता ताईनं काढले नाही आतापर्यंत ब्लॉग, पण आता ताईला शिकवतो मी की ब्लॉग कसे काढायचे म्हणून.
तर ब्लॉग कसे काढायचे, मी ब्लॉग व्हिडिओ काढलाच नाही आहे, म्हणून म्हणते आज प्रगती ताई आल्या तर हा ब्लॉग
एवढं काय ताईला येत नाही समजा.
माहीत पडलं
काढला आहे.
पुढे थोडे
नाही वाटत. नाही नाही.
आणि जेवण चालू आहे कावळे दादाचं. या जेवायला सर्वजण यूट्यूब फॅमिली आणि सर्वजण विचारत होते कोण
कवट्या मागायला लागले मग हेच म्हणते आणि घ्या
तुमची फॅमिली दाखवा ना
कवट्या मागा.
आहे कोण आहे, कवटे दादा कोण आहेत.
आता.
तर आज माझ्या घरी आले आहेत आणि प्रगती ताई पण आले आहेत.
फॅमिली पाहून घ्या दादाजी.
आणि तुम्हाला माहित आहे का, आपण कधी पण लाईव्ह मध्ये का व्हिडिओ मध्ये फक्त ताईले पाहतो आपण, ताईले दादा ताईची म्हणजे ताईची फॅमिली
पहा मुलं
हे दाजी
पाहिलीच नाही. तर आता हे आपले दाजी आहेत, हे ताईचे मुलं आहेत.
इकडे इकडे आणि मुलं मुलं इकडे आहे.
हात करा.
हे बा, हे आमचं काट्ट, हे आमचं काट्ट, हे हे
हाय कर,
हा एक ताईचा मोठा
हे ताई ताई हे ताईचं मोठं पोरग, हे
हाय कर, हाय कर.
आणि हे,
दाजी.
माय भाजी व माणसं.
हे दोन
हा, हे दोन मुलं आहेत ताईचे.
कांदा करा.
तर आज आपण सविता ताईची पूर्ण फॅमिली पाहून घेतली. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही ताईला सपोर्ट करा. तर चला बाय, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, बाय मित्रांनो,
चला बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये.